नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नाशिक जिल्ह्यातील येवले मुक्कामी सिंहगर्जना केलेली होती आणि त्यावेळेस त्यांनी 22 प्रतिज्ञा ह्या आपणास दिल्या होत्या. त्यापैकी जरी मी हिंदू म्हणून जन्मलो पण ते माझ्या हातचे नव्हते, पण मी हिंदू म्हणून कधीही मरणार नाही ही त्यांनी त्यावेळेस येवले मुक्कामी घोषणा केलेली होती. आणि 1935 साली केलेली गर्जना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समता, शील, सदाचार, प्रज्ञा, बंधुत्व आणि करुणा या धम्माचा पाया आहे अशा बौद्ध धम्माची दीक्षा 14 ऑक्टोबर 1956 साली प्रथम स्वतः भदंत चंद्रमणी महास्थवीर यांच्या हस्ते घेऊन नंतर आपल्या तीन दलित खितपत पडलेल्या अज्ञान अंधकारात पिचत पडलेल्या बांधवांना दिलेली होती. बाबासाहेब चांगल्या प्रकारे जाणून होते, जरी येथील संपूर्ण दलित जनता बौद्धमय व्हायची असेल त्यांना काही ना काही प्रतिज्ञा घालून दिल्याशिवाय शक्य होणार नाही. कारण हजार वर्षापासून दलित जनता ज्या हिंदू धर्मातील काल्पनिक देवदेवता आहेत त्यांची पूजा अर्चा करतात, त्या देवदेवतांच्या नावावर इतरांनी पुराण रचले आणि काही नियम घातले. त्या नियमांचे मंथन आणि नियमांचे उल्लंघन करणे म्हणजे पाप असे समजले जात होते. सर्वच दलित पुराणातील देवदेवता मुळातच काल्पनिक आहे आणि देवदेवतांच्या नावावर रचलेले पुराणविधी बंधन खोटे आहे खरे आहे हे पाहू शकणार नाही. म्हणून त्या लहान प्रतिज्ञेच्या दृष्टीने 22 प्रतिज्ञा तयार करून तेथील उपस्थित जनतेकडून वदवून घेतल्या आणि ते त्यावेळेस आवश्यक होते. 22 वर्षानंतर खरोखरच आपणास आपल्या नैतिकतेचा आव्हान देण्याची वेळ आलेली आहे. हा प्रश्न पांढरपेशा वर्गाला फारच जबाबदार आहे. म्हणून पुन्हा एकदा करीत असलेल्या चुकात सुधारणा करून त्याप्रमाणे वागणे सर्वांचे आद्य कर्तव्य आहे आणि अजून वेळ गेलेली नाही. आणि आपण जर पूर्वीसारखेच वागलो तर आपणास येणारा काळ हा कधीही क्षमा करणार नाही. त्यासाठी ह्या 22 प्रतिज्ञा पालन करणे प्रत्येक बौद्ध धर्मियांचे, प्रत्येक बुद्धांच्या प्रती निष्ठा असलेल्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. त्या 22 प्रतिज्ञा कोणत्या आहेत त्या आपण पाहूया. नंबर 1, मी ब्रह्म, विष्णू, महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. नंबर 2ची प्रतिज्ञा आहे, मी राम व कृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. नंबर 3 आहे, मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. नंबर 4, देवाने अवतार घेतला आहे त्यावर माझा विश्वास नाही. नंबर 5, तथागत गौतम बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे, हा खोटा आणि खोडसाळ प्रचार मी असे मानतो. नंबर 6, मी श्राद्ध पक्ष करणार नाही किंवा पिंडदान करणार नाही. नंबर 7, मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेही आचरण करणार नाही. नंबर 8, मी कोणतेही क्रियाकर्म ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही. नंबर 9, सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो. नंबर 10, मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करीन. नंबर 11, मी भगवान बुद्धांनी सांगितलेल्या आर्य अष्टांगिक मार्गांचा अवलंब करीन. नंबर 12, भगवान बुद्धांनी सांगितलेल्या 10 पारमिता मी पाळीन. नंबर 13, मी सर्व प्राणीमात्रावर दया करीन व त्यांचे लालन पालन करेल. नंबर 14, मी चोरी करणार नाही. नंबर 15, मी खोटे बोलणार नाही. नंबर 16, मी व्यभिचार करणार नाही. नंबर 17, मी दारू पिणार नाही. नंबर 18, प्रज्ञा, शील आणि करुणा या बौद्ध धर्माच्या 3 तत्वांची सांगड घालून मी माझे जीवन चालवीन. नंबर 19, माझ्या जुन्या मनुष्यमात्रांच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या आणि मनुष्याच्या असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो, बुद्धाच्या धर्माचा स्वीकार करतो. नंबर 20, तो सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे.
नंबर 21, माझा पुनर्जन्म होत आहे असे मी मानतो. आणि नंबर 22, इतपर मी भगवान बुद्धाच्या शिकवणुकीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो. ज्याप्रमाणे त्याच्यावर चांगले अथवा वाईट संस्कार पडतील त्यानुसार तो चांगला अथवा वाईट होतो. म्हणूनच मानवी जीवनात संस्काराला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. प्रत्येक धर्माच्या रीतिरिवाजानुसार संस्कार केले जातात. बौद्ध धर्म जगातील बऱ्याच देशात आहे. प्रत्येक बौद्ध देशातील संस्कार आपापल्या देशातील रीतिरिवाजाप्रमाणे संस्कार केले जातात. भारतातील बौद्ध जनता देखील याला अपवाद नसणार. याचे सुद्धा कर्तव्य आहे आपले संस्कार करणे. मनुष्य जीवनाला संस्काराशिवाय प्रारंभच होत नाही असे म्हटले तरी चालेल. बौद्धांचे संस्कार कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा निर्माण करणारे नसावेत, कारण मुळातच बौद्ध धर्माने अंधश्रद्धेला झिडकारले आहे. बौद्धांचे काही महत्त्वपूर्ण संस्कार आहेत, त्याप्रमाणे हे आपण वागले पाहिजेत. साक्षगंध, विवाह संस्कार, त्यानंतर विद्यारंभ समारंभ, भूमिपूजन, गृहप्रवेश, मूर्ती प्रतिष्ठापना, अंतिम संस्कार असे अनेक संस्कार आहेत. त्या बुद्ध धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे आपण पालन केलेच पाहिजेत. आपण बांधवांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन बौद्ध धर्मविषयक माहिती आपणास पुन्हा पुन्हा व्हिडिओच्या माध्यमातून तयार करून पाठवण्यात येईल. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.